छान बनवलंय पेंटिंग. 12:15 वाजलेत आणि आम्ही आता एका ठिकाणी जेवायला थांबलोय रोडवरतीच. मी घरातूनच जेवण बनवून घेतलेलं आहे. मस्त छान असा स्पॉट आहे. आंब्याचं झाड आहे इथे आणि सावली पण आहे. म्हटलं इथे थांबूया, कारण मला खूप त्रास व्हायला लागलाय. सकाळपासून काही खाल्लं नाही, त्यामुळं मला असं मळमळल्यासारखं व्हायला लागलं. असं वाटतं की उलटी येते की काय आता. काय आता खूप मला त्रास व्हायला लागला आता. पहिल्यांदाच असं व्हायला लागलंय. सकाळी लवकर निघलोय आम्ही. Sudhir जेवत आहेत. हा काय बघतोय? मोबाईल. आणि हे आमचं मण्या.
हे नाही जेवले.
काही खात नाहीये. तिथे फुलं किती सुंदर आहेत ना समोर. होय, किती फुलं लागली.
कशाचं शेत आहे ते फुलांचं?
फुलं आहेत, शेत नाहीये ते, अशीच फुलं आहेत. एकच घर आहे. आणि इकडे मस्त आंब्याचं झाड आहे. पावसाळ्यात चांगलं वाटतंय. किती हिरवं हिरवंगार दिसतंय ना पावसाळा असले की. हे भात हे झाले, भात शेती आहे ना ही. काढायला आलंय काय आता?
भात काढणे सुरू झाली.
भात काढणी. आहे ना बघ.
ब्लॉग बनवला नाहीस का?
कंटाळा आलाय, बोर झालंय. हं? बोलत का नाहीयेस? हर्षू, वेगळा दिसत आहेस तू या ड्रेसमध्ये. चॉकलेट पाहिजे? कोणतं? क्रिस्पेलो की डेअरी मिल्क की जेम्स? कोणतं चॉकलेट पाहिजे?
Dairy milk.
मण्या झोपलं बघ, गाढ झोपलंय.
रायपूर इथून आहे 263 किलोमीटर. सुधीर आम्हाला आईस्क्रीम आणि थोडं कोल्ड्रिंक आणायला गेलेत.
आणि चॉकलेट.
आणि चॉकलेट पाहिजे झालं याला, रुसून बसलेला. तर ते समोर आम्हाला दुकान दिसलं, तर आता सुधीर गेलेत आणायला.
मम्मा, माझा तो कॅमेरा फिरव.
गरम व्हायला लागलाय.
ते तर जगदलपूर आहे 37 किलोमीटर्स. तसरी तिकडे टर्न घ्यावं लागणार तिकडं.
पण आपण रायपूरला चाललोय, आपल्याला लेफ्ट साईडला टर्न घ्यायला लागणार आहे.
होय.
रायपूर 263 किलोमीटर आहे इथनं.
आणि जगदलपूर इथनं थर्टी सेवन.
किती वाजता पोहोचतो माहिती का आपण? 7 वाजता पोहोचतोय. अजून 5 तास आहेत पोहोचायला.
टायमिंग तेच दाखवायला आले काय?
हम्म.
7 वाजता पोचणार मग.
छान आहे. आता आम्ही केशकाल घाटमध्ये आलेलो आहे आणि इथला हा खूप मोठा घाट आहे छत्तीसगडमधला आणि खूप डेंजरस घाट आहे हा. इथची जी वळणं आहेत ना, ती एकदम अशी डेंजरस आहेत. आता जरा चांगला वाटायला ना रस्ता. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा रस्त्याचं काम चालू होतं. एकूण 10 मोड आहेत, म्हणजे वळणं आहेत या घाटामध्ये. पूर्ण जंगल.
मी काय
हर्षू, बाहेर बघ घाट.
बघ, इथे पहिला प्राणी होते.
हम्म?
इथे पहिला प्राणी होते.
हो.
पण होती. मम्मा, सगळीकडे प्राणीच असतात.
खरं हा जंगली भाग आहे ना बस्तरचा. सनसेट बघायला मिळाला असता, आपण थोडा वेळाने आलो असतो तर.
वेळान ना.
हा, म्हणजे 6च्या दरम्यान. अजून अंधार व्हायचा आहे ना, म्हणजे सूर्यास्त व्हायचा ना, मध्येच का थांबवलं? हे जास्त इथं ट्रकच आहेत ना रोडला या. छत्तीसगड राजकीय पक्षी कोणता? काय नाव आहे या पक्षाचं? होय.
ओव्हरटेक करू नका, पूर्ण पण गाड्या येतात. मध्येच का थांबवले खरं? प्रिशू, काय ग प्रिशू? आईस्क्रीम खाते? खा खा.
त्यावेळेला एकटं होते, आता दोघं आले.
दादू पण आईस्क्रीम खातोय. दादूला पण आवडतं आईस्क्रीम. तुला आवडतंय? खा खा. बर बर, खा. प्रिशू फर्स्ट टाइम चालली आहे रायपूरला.
हम्म.
आरशू दुसऱ्यांदा चाललाय ना? काय ग प्रिशा? आईस्क्रीम खाते? खा खा.
अरे बस झाले.
घाटात ब्रेकडाऊन झाले की अवघड.
खाऊन टाक. प्रिशू ते खात आहे.
अरे, ड्रायफ्रुट्स नाही आहेत.
मग ड्रायफ्रुट्स काय चावतात काय तुला घशात तुझ्या? खाऊन टाक.
ही टेस्ट नाही चांगली लागत यार.
अरे ते कुल्फी आहे.
पिझ्झा खाणार, पिझ्झा खाणार, असं पिझ्झा खाणार ते.
सांग ना रे, किती वेळ विचारत आहे प्रिशू. अर्सू.
पिझ्झा खाणार दाद्या. बर्गर खाणार. बाबा खाणार. हा.
बघ खाणार.
प्रिशू, तू काय खाणार?
बाबा.
काय?
बाबा.
बर्गर खाणार? आणि काय खाणार?
पिझ्झा.
पिझ्झा खाणार? बर बर.
बाबू, गाडी येत आहे. I love burgers.
वळायचंय काय?
I love burgers. I love burgers.
Turn right onto Airport Road.